नमस्कार सर्व बंधू भगिनी, नमस्कार, जय हिंद सर्वांना. बघा, उत्पन्न प्रमाणपत्र अनेक जणांचे त्या ठिकाणी मेसेज येत आहेत, फोन येत आहेत, उत्पन्न काढावं की उत्पन्न काढू नये. ठीक आहे, उत्पन्न प्रमाणपत्र कोणासाठी कंपल्सरी आहे? माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी. थोडक्यात सांगणार आहे, महत्वाचं सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, खूप महत्वाचं आहे. आता उत्पन्न तुमच्याकडे कुठल्या गोष्टी नसतील तरच उत्पन्न काढा, आणि आता एवढ्या मोठ्या रांगेमध्ये तालुक्या ठिकाणी जाऊन उभा राहून चार पाच दिवस वेट करण्याची कुठली आवश्यकता नाही. मग माझी लाडकी बहीण योजना उत्पन्न प्रमाणपत्र कोणासाठी कंपल्सरी आहे, अनिवार्य? हा जो उत्पन्न प्रमाणपत्र अनिवार्य शब्द प्रयोग केला हा कोणासाठी त्या ठिकाणी अनिवार्य आहे, त्यांनीच तो उत्पन्न प्रमाणपत्र काढायचा आहे. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला जे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे त्यातलं उत्पन्न प्रमाणपत्र महत्वाचं आहे, अनिवार्य आहे, परंतु कोणासाठी आहे, कोणी काढायचं आहे ते इथं महत्वाचं आहे. तर बघा, पुढचं जर पाहिलं असेल तुम्ही आदिवासी प्रमाणपत्र, याच्यावर तुम्हाला सांगितलंय हे महत्वाचं आहे, उत्पन्न दाखला कोणी काढायचा आहे. आता ह्या दोन गोष्टी, हे जे तुम्हाला चित्र दिसलं असेल या चित्राहून तुम्हाला कळालं असेल, हे चित्र अतिशय महत्वाचं आहे. आणि इथंच बघा, उत्पन्न प्रमाणपत्र जर काढायचं नसेल तर कुठल्या गोष्टी दोन महत्वाच्या आहेत ते पाहण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही मित्र असतील, सहकारी असतील, गाववाले असतील, पाहुणे असतील, सर्वांना शेअर करा, कारण रोज ते उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जात आहेत, तहसीलला जात आहेत, सेतूवर जात आहेत, परंतु गर्दी आहे, खूप आहे, पैसे पण एक्स्ट्रा मागतायत, तर गरज नसताना कशाला उत्पन्नाच्या नादी लागताय. सध्या गरज आहे का तुम्हाला? फॉर्म भरून घ्या ऑनलाईन, फुकट फॉर्म आहे, फ्री फॉर्म भरायला आहे. जे काय सेतू सुविधा पैसे ते पण गव्हर्नमेंट पन्नास रुपये त्यांना देणार आहे. आता इथं पाहिजे तुम्हाला की उत्पन्न दाखला कुणाला काढायचा आहे कंपल्सरी. बघा, इथे दोन तुम्हाला चित्र दाखवलेत मी, एक चित्र दाखवले तुम्हाला कौटुंबिक, इथं केशरी कलरचं आहे दिसतंय, आणि एक पिवळ्या कलरचं आहे. ज्याच्याकडे केशरी कलरचं राशन कार्ड नाही आणि ज्याच्याकडे पिवळ्या कलरचं सुद्धा नाही, याच लोकांनी उत्पन्नाचा दाखला काढ्या काढण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जायचंय. किंवा एखाद्या कुटुंबामध्ये राशन कार्डच नाही, त्यांचं नावच नाही, त्यांनी टाकलंच नाही, असं सुद्धा अनेक कुटुंब आहेत. ठीक आहे, तर त्याच व्यक्तींनी उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे. बाकीच्याला कुणाला उत्पन्नाचा दाखला काढण्याची अजिबात आवश्यकता पडणार नाही किंवा नाहीच तिथं. मग तुमच्याकडे केशरीचं कलर, हा बघ कलर आहे केशरी कलरचं, रेशन कार्ड आहे का? आहे ना, ठीक आहे, मग उत्पन्न काढायची गरज नाही. एखाद्याकडे केशरी नसेल, पिवळं असेल, पिवळं आहे का तुमच्याकडे राशन कार्ड आहे का? मग उत्पन्न काढायची आवश्यकता नाही. आता ज्याच्याकडे केशरी पण नाही आणि पिवळं सुद्धा राशन कार्ड नाही, तर त्याच व्यक्तीने तालुक्याच्या ठिकाणी जाऊन शेती सुविधा केंद्रात जाऊन तुमचा उत्पन्नाचा दाखला काढायचा. आता उत्पन्नाचा दाखला तलाठ्याजवळचा आणायचा का, तर तो चालणार नाही. तुम्हाला जायचंय सेतू सुविधा, फॉर्म भेटतोय उत्पन्न दाखल्याचा, तो फॉर्म आणायचा आहे. ठीक आहे, दहा वीस रुपयाला तो फॉर्म असतो, तलाट्याकडून भरून घ्यायचा, तलाट्याचा सही शिक्का मारून घ्यायचा आहे. तलाठी त्याच्यावर एक दोन तीन वर्षाचं उत्पन्न लिहून देतो, ते आणायचं शेती सुविधा केंद्राला द्यायचंय. मग तिथून तुम्हाला दोन दिवसांमध्ये ते मिळून जाईल उत्पन्नाचा दाखला. एक वीस तीस रुपये खर्च येतो तो फॉर्म साठी, एक दहा रुपये समजून घ्या. आणि त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला काढण्यात तहसीलला तो जो शेती सुविधा केंद्रावाला काय तुमच्याकडून पन्नास रुपये घेत असेल तेवढा, त्याच्या व्यतिरिक्त खर्च येत नाही. याला एक साधारणतः खूप जर झालं तर तीन दिवस जास्त लागतात, जास्तीत जास्त तीन दिवस लागतात. किती दिवस? तीन दिवसामध्ये हा निघून जातो. त्यामुळे फक्त याच व्यक्तीने तालुक्याच्या ठिकाणी जाऊन उत्पन्न काढा, बाकीच्याने उगं रांगेत उभा राहायची गरज नाही, तालुक्याला रोज चक्रा मारायची गरज नाही. तुमचा पैसा वेळ सगळं वाचून जाईल या ठिकाणी. आणि तुमच्या सर्व गावकऱ्याला, सहकार्याला, पाहुण्याला शेअर करा व्हिडिओ, कारण रोज पाहताय तुम्ही की त्या ठिकाणी शेती सुद्धा एवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे. बिना अन्न पाण्याचं जेवणाचं तुम्ही त्या ठिकाणी गर्दीत रांगेत राखता गरज नाही. गरज नसताना उगं त्या ठिकाणी ताण घेऊ नका. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओ, जे काही नवीन प्रत्येकाला समस्या येतात, तुमचे फॉर्म अपात्र कुठल्या गोष्टीमध्ये होतात ते या गोष्टीमुळे होणार नाही. कळतंय? चला कमेंट करा तुमच्या काही प्रॉब्लेम असतील तर. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, फक्त यांनाच कंपल्सरी आहे, बाकीच्यांना कंपल्सरी नाही. बघा आता पुन्हा एक एक्स्ट्राचा मुद्दा, जर तुमच्याकडे प्रमाणपत्र अधिवास प्रमाणपत्र नसेल म्हणजे रहिवासी नसेल तर खाली जे तुम्हाला चार प्रमाणपत्र दिलेत मी, काय पंधरा वर्षापूर्वीचं पूर्वीचं रेशन कार्ड, मग रेशन कार्ड कोणाचं असू द्या, तुमच्या सासरच्या घरचं असू द्या किंवा माहेरचं घरचं असू द्या, हे असेल, हे नसेल तरी हरकत नाही. मतदान ओळखपत्र तुमचं नाव त्या ठिकाणी असावं एक, ठीक आहे, किंवा हे जरी नसेल तर मग शाळा सोडल्याचा दाखला, त्याला टीसी म्हणतो, हे असलं तरी चालतं. हे कोणासाठी? ज्याच्याकडे डोमासाईल नाही, ज्याच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नाही, ज्याच्याकडे आदिवासी प्रमाणपत्र नाही, त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे, दिलेली माहिती आवडल्यास सर्व लेक्चरला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्र आहेत, नातेवाईक सर्वांना शेअर करा. थांबतोय मी इथं.